आहोत. साई पाटील आहे तो आपला माणूस जो या गाडीला जीव कसा चालला आहे जीव. ओके का राईडला पाय बी वगैरे ह टर्निंगला <laughs> बाई आला आतमधून. कितीचा पटका? सहा हजार. सहा हजार. आराम. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉग मध्ये. आज आपण कुठला किल्ला किंवा कुठली हिडन प्लेस किंवा कुठला नवीन लोकेशन एक्सप्लोअर नाही करणार. आज आपण आलो पनवेलला दोन गाड्यांचा रिव्ह्यू करण्यासाठी. पहिली म्हणजे Yezdi Adventure आणि दुसरी म्हणजे Hero XPulse two ten. तर अशा या दोन गाड्या आहेत, पूर्ण भारी गाड्या आहेत ऑफ रोडिंगसाठी. तर याच दोन गाड्याचा आपण आता रिव्ह्यू करणार आहोत. आता फर्स्ट ऑफ ऑल पहिले आपण जाणार आहोत Yezdi Adventureच्या शोरूम मध्ये, जो पनवेल जावाच्या शोरूम मध्ये आहे. तर चला आता तिथे जाऊया. त्याच्यानंतर आपण जाणार आहोत हिरोच्या शोरूम मध्ये.
आज मी आणि माझा मित्र काय काम नसल्यामुळे आमचा प्लॅन झाला, चला जाऊ पनवेलला. पनवेलला येऊन काय करू काय करू असा विचारच करतो तेव्हा आम्हाला दिसला बाईकचा शोरूम. मग थोडीच राईड करून आम्ही येऊन पोचलो या एस डी आणि जावाच्या शोरूममध्ये. आतमध्ये आल्या आल्या आपल्याला दर्शन झालं या बीचचं. ही आहे Yezdi Adventure आणि हा जो व्हर्जन आहे तो बेस मॉडेल आहे. आपल्याला टॉप मॉडेल पाहिजे होता.
ग्रीन कलर आहे, matte green with white, plus हा खाकी कलर आहे, खाकी कलर विथ व्हाईट.
साई भाई मस्तपैकी कोटेशन काढत होता आणि मी आलो होतो गाडीजवळ.
साईबाई तिकडे कोटेशन काढतंय, आपण जाऊया आता गाडीजवळ आणि गाडीचं काही सिनेमॅटिक शूट घेऊया आणि गाडीमध्ये काय काय आहे नवीन नवीन गोष्टी त्या बघूया. चाल आपण गाडीजवळ. ही बघा, Yezdi Adventure top model, white colour.
मला काय गाडीबद्दल माहिती नव्हतं तरी पण मी माहिती असल्याची ऍक्टिंग करत होतो.
सध्या चावी बी लावलेली नाही याच्यामध्ये. आपल्याला इथं गाडीमध्ये आहे ना U S B U S B plus type C भेटतंय चार्जिंगसाठी. <clears throat> त्याच्यानंतर गाडीमध्ये गाड भेटेल आपल्याला. ज्या गाडीसोबत भेटणाऱ्या गोष्टी त्या आम्ही सांगतो तुम्हाला. फक्त आपल्याला विंडशील्ड आणि हा जो यो आहे ना हात पकडायचा आणि टॉप बॉक्स लावायचा तो एक भेटेल. बाकी आपल्याला काय घेते भेटणार नाही. जो पण आहे तो विकत घ्यायला लागेल. तो म्हणजे पहिला म्हणजे हा गार्ड आहे तो साडेतीन हजाराचा हा गार्ड आहे नुसता. विदाऊट गार्ड आपल्याला गाडी भेटू शकते. आणि ह्याचे जे टायर आहेत ना, हे टायर ट्यूबलेस टायर आहेत, सॉरी हे टायर आहेत म्हणजे ट्यूबवाले टायर आहेत. याच्यामध्ये ट्यूबलेस टायर येत नाही. आफ्टर आफ्टर मार्केट आपण याच्यामध्ये ट्यूबलेस टायर टाकू शकतो आपण, पण कंपनी आपल्याला देत नाही.
आणि मागच्या मागच्या याचा टायर आपल्याला छोटा टायर थोडासा भेटतोय, चौदा का पंधराचा आहे त्यांनी आम्हाला सांगितलं. आणि समोर साईडचा जो टायर आहे ना तो अठरा अठराचा टायर आहे हावाला, सतरा समथिंग अठराचा टायर आहे हावाला. गाडीला सध्या चावी बिवी नाही आणि तुम्हाला चालू करून दाखवलीच ती. तिकडे मॅडम बसल्यान त्या साईडला, त्यांच्याकडनं चावी मागते मी. बघूया आवाज कसा आहे गाडीचा. त्या चावी दिलेली आहे मस्तपैकी. आता गाडी आपण स्टार्ट करू, तिचा सायलेन्सर कसा आहे, तिचा आवाज कसा आहे ते बघूया. फायरिंग राम डाम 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 आहे का कशी आहे. यहाँ पर आपने स्टार्ट कर दिए. असा काही ते मीटर कन्सोल त्याचा, त्याच्यामध्ये आपल्याला एडीची एडीची ब्रँडिंग दिसतंय, ब्लूटूथ कनेक्शन आहे आणि बाकी सगळं असतं त्या गोष्टी. आता आपण गाडी स्टार्ट करूया. ओके का राईडला पाय बी वगैरे ह टर्निंगला <laughs> भाई कडक वाटते पण सोपते तुला. कधी आहे डिलिव्हरी, कधी आहे मग आपली? <laughs> ठीक आहे ठीक आहे. प्लास्टिक आहे का यो? भाई प्लास्टिक आहे, आम्हाला वाटलं स्टील आहे का. तरी पण कसला लुक वाटते ना समोरून, सेम दुकाटी दिसते दुकाटी, फक्त हेडलाईट बघली तर दुकाटी सारखी वाटते. <laughs> इथं ब्रँडिंग दिसत हो इट दिसी. खतरनाक आहे, घेऊन टाकते लवकरच. ग्रुपमध्ये कोणची तरी आली पाहिजेत ना, आमची तर नाही आहे. <laughs> आता आपण चाललो आहोत गाडीचा टेस्ट ड्राईव्ह घेण्यासाठी. आपला ड्रायव्हर जो आहे तो साई पाटील आहे आणि बघूया आता. <laughs> ही आहे ती गाडी, दे बॅग दे. ही गाडी आहे आणि या गाडीमध्ये आपण साई पाटील आपला आडवे साई पाटील आपली एक राईड मारून येणार आहे. ए ये मागशी जा हा, असा हेल्मेट आहे का? हा नाही ना, कोण नसतं ना. हा ठीक आहे. गणपती बाप्पा मोरया. कसा वाटला मग गाडी चालवून?
आम्ही ज्या गाडीची राईड घेतली ती बेस मॉडेल होती, पण साईनी ज्या गाडीचं कोटेशन काढलं आहे ना ती टॉप मॉडेल आहे.
ही गाडी खास बनवलेली आहे ऑफरोडिंग आणि ॲडव्हेंचरसाठी. या बाईकमध्ये तुम्हाला three hundred and thirty four C सीचा single cylinder liquid cool D O H engine भेटतो, जो प्रोड्यूस करतो twenty nine point six B H पीचा पीक पॉवर आणि twenty nine point six N एमचा peak torque with fifteen point five litre fuel tank. या गाडीमध्ये अंदाजे thirty three point seven K M P एलचा mileage भेटतो. त्यासोबत सहा गिअर असणारी अशी ही बाईक येते two point fifteen lakh ex showroom प्राईजमध्ये.
आता आपण एटझीच्या शोरूम मधून निघलो, म्हणजे तोच तो जावाचा शोरूम. तिथं आपल्याला मस्त आपण गाडीची टेस्ट ड्राईव्ह केली, गाडीचा रिव्ह्यू बघला आणि त्याच्यानंतर आता आपण चाललो दुसरी गाडी रिव्ह्यू करण्यासाठी, ती म्हणजे एक्सपल्स टू टेन. या गाडीचा आता आपण रिव्ह्यू करणार आहोत. साई पाटील आहे तो आपला माणूस जो या गाडीला जीव कसा चाललाय, जीव तुटलाय, <laughs> काय बोलू शकतो, अशा गोष्टी आहेत ती मनात भरली त्याचे. पण आता बघूया, जाऊ तिथं. कंची रस्ता आहे. अरे आपली ये का, मला वाटलं ये आहे. तर आता आम्ही तिथंच चाललो आणि जाऊन बघूया आता गाडीचा कसा काय विषय आहे त्या, आणि गाडीचा पूर्ण रिव्ह्यू घेऊ आणि कोटेशन काढू, त्याच्यानंतर मग राईड करू छोटीशी स्टोरेज बघा आणि मग त्याच्यानंतर आपण रिव्ह्यू सांगू त्या गाडीचा, आपलं जे पर्सनल रिव्ह्यू असतील ते, त्यांचं नाही. चला आता जाऊया इथंच.
जाता जाता असा वाटला की काहीतरी खाऊन जाऊया, म्हणून आम्ही थांबलो इथे.
इथं आहेत छत्रपती शिवाजी महाराज आणि इथं आम्ही आलो आहोत आता नारळ पाणी पिण्यासाठी. बाईने काही नाही घातला तर नारळ पाणी घातलेलं आहे. हे कोणचा वाला आहे?
मलाई वाला.
दे दे तुझ्या.
हॅलो, मेरे को पीने का नहीं, खाली एक पार्सल दे. पानी मेरे को पार्सल.
जाम बरा वाटला. आवडीसे फिरताव आता मस्त नारळ पाणी घेऊ की जरा. हाँ वैसा ही दे, थोड़ा सा ही कर पर भाई, ज्यादा मत कर, ज्यादा फूट जाएगा ना जैसे ऊपर से थोड़ा सा ही कर. मस्त की पिलेलं आता नारळ पाणी, आता फ्रेश झालेलं हो, आता जातो मस्त की पुढं. चला मंडळी, आता आपण आलो हिरोच्या शोरूममध्ये एक्सपल्स बघण्यासाठी. चला आता आतमध्ये जाऊया आणि एक्सपल्सचा सुद्धा टेस्ट ड्राईव्ह आणि त्याचा रिव्ह्यू बघूया आणि आपण आपला ऑनेस्ट रिव्ह्यू त्यासोबत देऊया. आताच आपण हिरोच्या शोरूममधून आलेलो आहोत. तर हिरोच्या शोरूममध्ये आहे ना एक्सपल्स अवेलेबल नाही आहे टू टेन, तर त्याच्यामुळे आपल्याला ती गाडी बघायला नाही भेटली. बाकीच्या गाड्या अवेलेबल होत्या पण आपण थांबलोच नाही. जर गा जे गोष्टी आपण आलो आणि तीच गोष्ट जर बघायला नाही भेटली तर फायदा काय जाऊन सांगा मला तुम्ही. पण आपण गेलो, जस्ट चेकआउट केलं चार पाच गाड्या आणि ते शूट पण नाही केला, कारण की बिन फुकट शूट करून फायदा नाही काय, त्याच्यामुळे शूट नाही करत. जे पण इन्फॉर्मेशन आहे ना ती वाटलं असं तुम्हाला मी व्हिडिओ जरा देतोय, ज्या दुसऱ्या व्हिडिओ फोटोज आहेत त्याच्याद्वारे त्याच्यामध्ये काय काय आहे, काय काय नवीन गोष्टी येणार आहेत त्याच्यामध्ये तुम्ही तुम्हाला तो सगळी व्हिडिओ आणि पूर्ण डिटेल्स देते आता, ठीक आहे. ती बघा तुम्ही आणि मजा घ्या.
Hero XPulse two ten ही गाडी खास करून बनवली आहे ऑफ रोडिंगसाठी. दोनशे दहा C C single cylinder oil cooled engine सोबत येते, जो प्रोड्यूस करतो चोवीस पॉईंट दोन B H P peak power आणि वीस पॉईंट सात एन एमचा पीक टॉर्क. त्यासोबत या गाडीचा फ्युल टँक तेरा लिटरचा आहे आणि ही गाडी सदतीस के एम पी एलचा मायलेज सुद्धा देते. सहा शिफ्ट गिअर असणारी आणि बऱ्याच काही फीचर असणारी ही गाडी आपल्याला एक शोरूम एक लाख पंच्याहत्तर हजार आठशे रुपयामध्ये येते. जर तुम्हाला दमदार इंजिन हवं आहे, टुरिंग आणि स्टायलिश लुक्स हवे आहेत तर Yezdi Adventure निवडा. पण जर बजेट फ्रेंडली, हलकी आणि ऑफरोडिंगची मस्ती हवी आहे तर Hero XPulse two ten तुमच्यासाठी बेस्ट आहे. पण या दोन्ही गाड्यामध्ये तुम्हाला ट्यूबवाले टायर भेटतात, ही गोष्ट ध्यानात ठेवा.
साई पाटीलला गाडी सर्व्हिसिंग करायची आहे, पण सर्व्हिस सेंटरला न हवा टाकता तो आता आला दुसरीकडे हवा टाकायला. आता या झाल्याच्या नंतर तो जाणार आहे सर्व्हिसिंगला आणि सर्व्हिस सेंटरला जाऊन मग परत सर्व्हिसिंग करणार आहे. अरे स्वतः सर्व्हिस सेंटर आहे ना, त्या जावाचं नाही के टी एमचा, त्यानं जाता बाहेर आला हवा टाकायला. काय बोलायचं आता. ऐ आराम झाली वाटतं हवा टाकून, आता निघला वाटतं सर्व्हिस सेंटरला. भाई आला आतमधून. कितीचा फटका? सहा हजार. सहा सहा हजार. गाडी तशी आहे बाबा, मेंटेन ठेवली आजपर्यंत. चार वर्ष आलं गाडीला, काहीच नाही बघ, कसली एकदम चकाचक नवी कोरी, नुसती हिरोईन दिसतंय. किती हजार किलोमीटर चाललीस? तीस. यान दिसत का नाही मग? तीस हजार चाललीस त्या? हा, नाही दिसत, तरी पण दिसत नाही. काय आहे, फालतू आहे. अरे एकतीस अठ्ठेचाळीस बंद कर मग. अशा प्रकारे आमची गाडीची सर्व्हिसिंग झालेली आहे आणि भाईला फटका लागलेला आहे. सहा हजार ना, सहा हजारचा फटका झालेला आहे. मंडळी, खरा तर आपला पनवेलला याचं कारण असा होता की के टी एम शोरूममध्ये आपले साई पटेलची गाडी आहे ना, ती सर्व्हिसिंग करायची होती आणि सर्व्हिसिंग करायला टाइम लागणार होता, म्हणून आपण आज गेलो होतो Yezdi Adventure आणि एक्सपल्सच्या शोरूममध्ये त्या दोन्ही गाड्यांचं टेस्ट ड्राईव्ह घेण्यासाठी आणि त्यांचे रिव्ह्यू बघण्यासाठी. तर दोन्ही गाड्यांचे रिव्ह्यू आहेत ना, ते तुम्ही बघितलं शू कसं आहेत काय आहेत, दोन्ही गाड्या कशा आहेत. आणि ही व्हिडिओ आपण इथेच एंड करतोय. तर व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला नका विसरू. Thanks for watching.